सर्वांना क्रांतिकारी जय हिंद. मित्रांनो, आपण होमगार्डसाठी लढत होतो आणि या लढत असताना आपला पगारवाढीचा जो प्रस्ताव आहे तो विधान परिषदमध्ये गेलेला आहे, त्यावर काम झालेलं आहे. पण आपला जो मूळ प्रश्न आहे तीनशे पासष्ट दिवसाचा काम जे की इतर राज्यामध्ये लोकांना भेटत आहे पण महाराष्ट्र राज्यामध्ये भेटत नाही, त्यासाठी आपण एक मागणी केली होती होमगार्ड सैनिकांना की आपण आपल्या आपल्या क्षेत्रातील विधानसभा सदस्य, लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांचे पत्र आणा. पण आपला होमगार्ड सैनिक हे पत्र आणू शकला नाही. फक्त मोजून तेरा ते चौदा लोकांनी पत्र आणले. त्या लढावं या सर्व होमगार्ड सैनिकांचे, तेरा होमगार्ड सैनिकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, सेल्यूट करतो की खरंच त्यांचं होमगार्डच्या हितासाठी झटणं हे स्वतःच्या परिवारासाठी झटणं हे योग्य आहे. पण बाकीचे होमगार्ड काय करताय? आपण त्यांना आंदोलनासाठी बोलवलं, ते आंदोलनासाठी आले नाही, पण किमान एक पत्र एक पत्र घेऊन येऊ शकत नाही आपण आपल्या परिवारासाठी, तर खूप हे दुर्दैवाची गोष्ट आहे. पण एखाद्याचा बंदोबस्त लागला तर तो जातो, एखाद्याला बंदोबस्तसाठी जर परगावी जावं लागलं तर तो जातो, एखाद्याला बंदोबस्तसाठी जर भाड्याला पैसे नसले तर ते उसने घेऊन तो जातो. पण किमान फक्त आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये एक पाच मिनिटाचं अंतर असेल, एक दहा मिनिटाचं अंतर असेल, तिथं पत्र घ्यायला तो जाऊ शकला नाही. जर का एखादा आमदार, एखादा लोकप्रतिनिधी जर तुम्हाला पत्र देण्यास नकार देत असेल तर तुम्ही त्याला सांगा की साहेब, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या परिवाराचे मतं पण त्याच व्यक्तीला देऊ जो व्यक्ती आम्हाला आमच्या होमगार्डच्या हितासाठी पत्र देईल. अजूनही वेळ गेलेली नाही, कारण आचारसंहिता लागलेली नाही. आजही तुम्हाला वेळ आहे, तुम्ही फक्त पत्र घेऊन या आणि मला व्हॉट्सअपला टाका. हात जोडून आपल्या सर्व पंचेचाळीस हजार होमगार्डला विनंती आहे की फक्त तेरा मतदारसंघात ते मला पत्र आलेले आहे, बाकी पत्र आलेले नाही. म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे पत्र, अठ्ठेचाळीस लोक लोकसभेचे पत्र आणि सहा विधान परिषदेचे पत्र आहे. पण यापैकी फक्त तेरा लोकांचे पत्र आलेले आहे, म्हणून बाकीच्यांनी पत्र लवकरात लवकर आणा, अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वांना क्रांतिकारी जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.